नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ration card holders साठी एक महत्त्वाची बातमी आहे बघा. शिधापत्रिकाधारकांसाठी ई के वाय सी मोहीम, धान्य वितरणात पारदर्शकता आणि मृत लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही ration card holders साठी काय महत्त्वाची भूमिका आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, For ration card holder शिधापत्रिकाधारकांसाठी ई के वाय सी मोहीम, धान्य वितरणात पारदर्शकता आणि मृत लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न. बघा, For ration card holders, केंद्र सरकारने शिधापत्रिकेवर वितरित केल्या जाणाऱ्या धान्य वितरणाच्या लाभार्थीची माहिती अद्ययावत करण्यासाठी ई के वाय सी पडताळणी प्रक्रिया गेल्या महिन्यात पूर्ण करण्याचे निर्देश दिले होते. मात्र लोकसभा निवडणुकीमुळे हे काम मागे पडले होते. आता नाशिक जिल्हा प्रशासनाने तातडीने ही प्रक्रिया पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. बघा, ई के वाय सी काय आहे आणि ते का करणं गरजेचं आहे तेही या ठिकाणी आपण पाहूया. ई के वाय सी म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer प्रक्रिया. यात शिधापत्रिका धारकांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांची आधार क्रमांक टाकून ई पास मशीनवर नोंदणी करणे आवश्यक आहे. यामुळे मृत लाभार्थ्यांच्या नावावर अद्यापही धान्य वितरण होत असल्याची समस्या दूर होईल आणि धान्य वितरणात पारदर्शकता येईल. बघा, प्रक्रिया कशी पूर्ण करावी. शिधापत्रिकाधारकांनी आपल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाणे आवश्यक आहे. दुकानात उपलब्ध असलेल्या ई पॉस डिजिटल यंत्रात आधार क्रमांक टाकून नोंदणी करणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी कोणतेही शुल्क या ठिकाणी आकारले जात नाही. स्थलांतरित कुटुंबांना देखील ते वास्तव्य करत असलेल्या क्षेत्रातील स्वस्त धान्य दुकानात जाऊन ई के वाय सी पडताळणी पूर्ण करता येणार आहे. बघा, काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती देखील आपण जाता जाता या ठिकाणी प्रकाश टाकणार आहोत. ई के वाय सी पडताळी पडताळणी पूर्ण न करणाऱ्या लाभार्थ्यांचे रेशन बंद होऊ शकते. भविष्यात ही प्रक्रिया ई सेवा केंद्र किंवा खाजगी ठिकाणी करावी लागल्यास त्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागू शकतात. ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. बघा, जर तुम्ही भविष्यात ई के वाय सी जर पडताळणी पूर्ण केला नाही तर तुमचं रेशन हे बंद होणार आहे आणि भविष्यात तुम्हाला ही जी प्रक्रिया आहे, एकूणच ई के वाय सी करून घ्यायची प्रक्रिया तुम्हाला ई सेवा केंद्रामध्ये किंवा ज्या काही खाजगी ठिकाणी ई के वाय सी केंद्र करता ई के वाय सी अपडेट करतात त्या ठिकाणी तुम्हाला पैसे मोजावे लागणार आहेत. नाशिक जिल्ह्यात शंभर टक्के नवीन four G e P O S machine बसवण्यात आलेली आहेत. तालुका स्तरावर क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांची ई के वाय सी मोहीम तातडीने पूर्ण करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. या मोहिमेमुळे धान्य वितरणात पारदर्शकता येईल आणि गरजूंना धान्य मिळण्यास मदत होईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने तुम्हाला ई के वाय सी हे अतिशय महत्त्वपूर्ण आणि गरजेचं आहे. त्यामुळे सर्व शिधापत्रिकाधारकांसाठी, ration card holders साठी ही ई के वाय सी मोहीम एकूणच धान्य वितरणात पारदर्शकता आणि मृत लाभार्थ्यांची संख्या कमी करण्याचा प्रयत्न करण्याच्या उद्देशाने हा उचललेला एक महत्त्वाचा पाऊल आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा आमच्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.